प्रचंड जनसमुदायाच्या साक्षीने महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांचा निवडणूक अर्ज दाखल. जय श्रीरामाच्या गजरात कपिल पाटलांचा अर्ज दाखल. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची विशेष उपस्थिती. दिनांक तीन मे रोजी भिवंडी लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी काढलेल्या जनआशीर्वाद यात्रेला हजारो नागरिकांचा जनसागर उसळला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत महायुतीने केलेल्या शक्ती प्रदर्शनाने गर्दीचे सर्व जुने विक्रम मोडले गेले. भिवंडी मतदारसंघातून कपिल पाटील हे मुंबई महानगर क्षेत्रात विक्रमी मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भिवंडी येथील महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी भाजपाचे आमदार किसन कथोरे, महेश चौगुळे, संजय केळकर, निरंजन डावखरे, रमेश पाटील, ज्ञानेश्वर म्हात्रे, शिवसेनेचे आमदार शांताराम मोरे, विश्वनाथ भोईर, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दौलत दरोडा, ज्येष्ठ नेते शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमोद हिंदूराव, रिपब्लिकन पक्षाचे नेते संजय गायकवाड, श्रमजीवी संघटनेचे अशोक सापते, माजी आमदार नरेंद्र पवार, मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर, संतोष शेट्टी, सुभाष माने व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.